Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Sleazy. स्लीझीचा मराठीत अर्थ कलंकित, पातळ, दुलौकिक असलेला, विरविरीत, झिरझिरीत, घाणेरडा, गबाळ, अनैतिक, ओंगळवाणे, पाजीपणाचे, नीच, तापदायक आणि बहुधा अनैतिक कृत्याशी संबंधित किंवा गलिच्छ होत आहे. स्लीझीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This part of town is full of sleazy bars and restaurants. दुसरा वाक्य आहे, They took me to a sleazy hotel. तिसरा वाक्य आहे, The coat has a sleazy lining. चौथा वाक्य आहे, The night club was cheap and sleazy.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.